शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत. जवळजवळ सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की आमच्याकडे ऊस पीक आहे आणि त्या ऊस पिकामध्ये लव्हाळा तसेच हराळी तणाचा खूप प्रादुर्भाव आहे, काय करावे, कोणते उपाय करावे? हरकत नाही, तुम्ही जर एक ऊस ऊस उत्पादक शेतकरी असाल आणि तुमच्या देखील ऊसामध्ये लव्हाळा तसेच हराळी तण भरपूर असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि तुमच्या ऊसातील लव्हाळा तसेच हराळी तणाचे कायमचे बंदोबस्त होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर ऊस पिकाचा चांगला अभ्यास केला आणि ऊस पिकाकडे एक शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर ऊस पिकामध्ये सर्वात जास्त नुकसान कशामुळे होतं हो? आपल्याला वाटतं की कीड आणि रोगांमुळे. नाही, ऊस पिकामध्ये सर्वात जास्त जे नुकसान होतं ते होतं तणांमुळे. तुम्ही जर योग्य कालावधीमध्ये योग्य प्रकारे योग्य वेळी तण व्यवस्थापन जर नाही केलं तर नक्कीच तुमच्या ऊस पिकाचं उत्पादन चाळीस ते पंचेचाळीस टक्के घटू शकतं. कारण जी काही तणं असतात, जी काही गवतं असतात, त्यांना एक निसर्गाचा एक कॅपॅसिटी, कॅपेबिलिटी किंवा एक गुणधर्म आहे की ते आपल्या पिकांपेक्षा सात पटीनं अन्न आणि पाणी जमिनीमधून शोषून घेऊ शकतात, म्हणजे वेगवान पद्धतीने, किंवा त्यांच्यावर कीड रोगाचा प्रादुर्भाव होत नाही किंवा कोणतेही विपरीत वातावरणीय परिस्थिती असेल त्याच्यामध्ये देखील ते तग धरतात. त्यामुळे काय होतं की जे काही खतं किंवा पाणी आपण आपल्या पिकाला देतो त्याच्यापैकी जास्तीत जास्त म्हणजे सात पटीने जास्त गोष्टी ह्या त्या गवतांमार्फत किंवा तणांमार्फत उचलल्या जातात. त्यामुळे आपल्याला यांना कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ऊस पिकामध्ये प्रामुख्याने जर तण पाहिली तर हराळी, लव्हाळा, शिंपी, चिमणचारा, कुंदा, केना ही अरुंद पानाची एकदल वर्गीय तणे आपल्याला दिसून येतात. किंवा याच्या व्यतिरिक्त जर पाहिलं तर घेळ, माठ, गाजर गवत, चांदवेल, दुधानी, उंदीरकानी असेल किंवा गोखरू असेल, ही रुंद पानाची आपल्याला द्विदल वर्गीय तणे दिसून येतात. परंतु याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना कशामध्ये अडचण असते तर ती असते म्हणजे हराळी तसेच लव्हाळा या तणाबद्दल. आता लव्हाळा तणाबद्दल आपण जर थोडक्यात पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, लव्हाळा तण हे जमिनीमध्ये त्याच्या मुळावरती भरपूर साऱ्या गाठी तयार करणारे एक तण आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला लव्हाळ्याची दोन तीन तीन पाने खाली वर दिसतात, परंतु त्याच्या मुळांवरती आपल्याला सहा ते सात गाठी दिसतात आणि ह्या गाठी गाठी अशा प्रकारे रनिंग पद्धतीने जमिनीच्या खालून चालत चालत असतात. समजा हे एक लव्हाळ्याचं तण आहे किंवा गवत आहे, तीन पानं आहेत याला वरती अशा प्रकारे, पण ह्याच्या मुळावरती सात गाठी असतात. प्रत्येक गाठीमधून पुन्हा त्या ठिकाणी एक नवीन लव्हाळ्याचं रोप तयार होतं. म्हणून म्हणजे जेवढ्या खाली गाठी तेवढी लव्हाळ्याची रोपे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत किंवा उपस्थित आहेत असं आपण समजू शकतो. आणि हे रनिंग आहे, जमिनीच्या खाली हे वाढत राहतं, आपल्याला जवळजवळ वरून तेवढं दिसत नाही, परंतु जमिनीच्या खाली वाढत असल्यामुळे ह्याला कंट्रोल करणं देखील तितकंच मुश्किल आहे. आपण वर फवारणी करतो, परंतु ते औषध जर त्या गाठीमध्ये उतरलं नाही तर लव्हाळा तणाला मारणं खूप मुश्किल आहे. वरती लव्हाळा आपल्याला पिवळा पडून गेलेला दिसून येतो, परंतु ज्यावेळेस पुन्हा आपण त्याला पाणी देईल त्यावेळेस पुन्हा अजून हिरवागार झालेला दिसून येतो, कारण मारलेलं तणनाशक त्या गाठींमध्ये उतरलेलं नसतं. आता लव्हाळा तणासाठी सर्वसाधारणपणे वापरण्यात येणारं तणनाशक जर आपण पाहिलं तर धानुका कंपनीचं सेम्प्रा आहे तणनाशक, ज्याच्यामध्ये आपल्याला हॅलोसल्फेलॉन मिथाईल पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. आता सेम्प्रा तणनाशक कधी वापरलं पाहिजे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा वापर तुम्ही ऊसाची उगवण झाल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर करू शकता. तुम्हाला जर लव्हाळा तणाबरोबर इतर ऊसातील तणे नियंत्रित करायचे असतील तर तुम्ही या सेम्प्रासोबत टू फोर डी असेल किंवा टाटा मेट्री असेल किंवा सेमकॉर असेल असं तणनाशक देखील त्या ठिकाणी मिसळू शकता आणि दोघांचं कॉम्बिनेशन करून तुमच्या ऊस पिकावरती फवारणी घेऊ शकता. ऊस पिकावरती म्हणजे आपल्याला ऊसाच्या मातीवरती फवारणी घ्यायची आहे, गवतावरती फवारणी घ्यायची आहे. आता या सेम्प्राचा डोस जर आपण पाहिला तर एक लिटरसाठी शून्य पूर्णांक चोवीस ग्राम आहे, पंधरा लिटर म्हणजे एका पंपासाठी याचा डोस तीन पूर्णांक सहा ग्रॅम आहे आणि एक एकरसाठी याचा डोस आहे छत्तीस ग्रॅम. डोस अतिशय कमी आहे परंतु याचे रिझल्ट जबरदस्त आहे. सेम्प्रा तणनाशकाची कार्य करण्याची पद्धती तर जर पाहिली तर सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे वर फवारणी केल्यानंतर हे गाठीमध्ये उतरून त्या गाठींना मारण्याचं काम करतं असं सम समजलं जातं किंवा जे काही धानुका कंपनीचे तज्ज्ञ आहेत त्यांचं देखील म्हणणं आहे की फवारणीनंतर पंधरा दिवसामध्ये पाने त्या ठिकाणी पिवळी पडायला लागतात आणि जवळजवळ पंचवीस ते तीस दिवसामध्ये ज्या काही जमिनीच्या खालच्या गाठी आहेत त्या काळ्या पडून जातात. परंतु या ठिकाणी माझं वैयक्तिक तुम्हाला एक मत असेल किंवा सल्ला असेल की तुमच्या शेतामधील दोन ते तीन गाठीवरचाच लव्हाळा या ठिकाणी कंट्रोल होतो. जर लव्हाळा तुमचा सहा सात गाठीवर असेल तर नक्कीच त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट आपल्याला याचे देखील मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आणि योग्य वेळी लव्हाळ्याचं बंदोबस्त करणं किंवा कंट्रोल करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपण चर्चा करूया ऊस पिकातील दुसरं तण म्हणजे काय, हराळीबद्दल. तर हराळी अतिशय घातक आहे शेतकरी मित्रांनो. सहा सहा महिने वर्ष वर्ष ही डॉर्मंट कंडिशनमध्ये म्हणजे सुप्त अवस्थेमध्ये राहू शकणारं एक तण आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी हराळी पूर्ण वाळून जाते, परंतु ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस पुन्हा तुम्हाला हराळी त्या ठिकाणी आलेली दिसून येईल. म्हणजे इतकी पॉवर किंवा इतकी रेजिस्टन्स प्रतिकार क्षमता त्या हराळीमध्ये आहे वेगवेगळ्या विपरीत हवामानाला तोंड देण्याची. म्हणून याला आपण कंट्रोल देखील तितक्या चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर ऊस पिकामध्ये तुमच्या हराळी असेल तर नक्कीच तुम्हाला एक चांगलं तणनाशक त्या ठिकाणी फवारण्यासाठी वापरणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी एक नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे <clears throat> बिना निवडक तणनाशक आहे ज्याचं नाव आहे राऊंडअप. बायर कंपनीचं हे तणनाशक आहे. ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के एस एल फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला या तणनाशकामध्ये मिळतं.
मित्रांनो, हे तणनाशक आपल्याला ऊसावरती न पडता फक्त दोन सरीच्या आतमध्ये फक्त तणांवरती फवारणीसाठी वापरायचं आहे. आता मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की हे एक विना निवडक तणनाशक आहे, म्हणजे ज्याच्यावरती हे तणनाशक पडणार आहे ते त्या ठिकाणी मरून जाणार आहे. म्हणून एक काळजी घ्यायची आहे, फवारणीच्या नोजलवरती आपल्याला शक्य झाल्यास हुड लावायचा आहे आणि हुड लावून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून फक्त त्या तणांवरती बेडवरती ही फवारणी पडणार आहे. याचे रेसिड्यू जे आहे ते जमिनीमध्ये जास्त दीर्घकाळ राहतात, त्यामुळे तुम्हाला फवारणीनंतर जवळजवळ तीस ते चाळीस दिवस त्या ठिकाणी तणांपासून नियंत्रण मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, ही माहिती होती ऊस पिकातील हराळी तसेच लव्हाळा तण नियंत्रणाची. परंतु या उपाययोजना करताना तुम्हाला काही काळजी किंवा काही प्रिकॉशन्स देखील त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. जसं की तुम्हाला कोणतीही तणनाशकाची फवारणी तुम्ही करत असाल कोणत्याही पिकामध्ये, त्याच्या अगोदर आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे, जमीन ओली ठेवायची आहे, मगच त्या तणनाशकाची फवारणी करायची आहे. दुसरी गोष्ट, तणनाशकाची फवारणी करताना इतर कोणताही घटक त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मिसळू नका, फक्त त्या ठिकाणी चांगल्या कंपनीचं स्टिकर तुम्हाला मिसळायचं आहे. तुम्ही इंडियन फार्मर म्हणजे I F C कंपनीचं स्टिकर पाच मिली प्रति पंप याप्रमाणे त्या ठिकाणी वापरू शकता. तणनाशकाची फवारणी केल्यानंतर निदान पुढील बारा ते पंधरा दिवस कोणतीही जमिनीची मशागत करायची नाही. म्हणजे मशागत म्हणजे काय की माती लावणे, खुरपण किंवा असल्या कोणतीही मशागत करायची नाही, म्हणजे ती जमीन डिस्टर्ब आपल्याला करायची नाही. आणि तणनाशकाची फवारणी केल्यानंतर आपल्याला निदान बारा ते पंधरा दिवस पुढं पाणी द्यायचं नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ऊस पिकामध्ये उपाययोजना केल्या तर नक्कीच तुमच्या ऊस पिकामधील हराळी तसेच लव्हाळा कंट्रोल झालेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, तुम्ही ऊस पिकामध्ये तुमच्या शेतामध्ये लव्हाळा आणि हराळी नियंत्रणासाठी काय वापरता हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंट्स आम्ही देखील वाचत असतो आणि आमचे इतर शेतकरी देखील वाचत असतात. होऊ शकतं तुमच्या अनुभवातून, तुमच्या कमेंट्समधून आमचे इतर शेतकरी त्या ठिकाणी नक्की काहीतरी शिकतील. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती इथेच संपते. आत्ता या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व प्रोडक्ट तुम्हाला जर घर बसल्या BharatAgri ॲपमधून खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि घर बसल्या मागवा ऊस पिकातील लव्हाळा आणि हराळी तण कंट्रोल करण्यासाठी तणनाशके. या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटेड ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात. प्रत्येक प्रोडक्ट फ्री फास्ट डिलिव्हरीसह मिळतो, कोणत्याही डिलिव्हरीसाठी पैसे द्यायचे नाहीत. शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे, म्हणजे प्रोडक्ट घरी आल्यानंतर पैसे द्यायचे आहेत. आणि प्रत्येक प्रोडक्टवरती डोळे झाकून भरघोस डिस्काउंट आहे. आजच खरेदी करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.